आपल्या आठपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधा नियुक्त लॉटिंग अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन एम ची सर्व्हिस लाईट संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड Golden गोल्डन डेव्हलपर हक्काचे छत देणारी माणसं आजच बुकिंग करा मोजके प्लॉट शिल्लक संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड मुख्य तळ्याकडे रोड़ जाण्याचा मार्ग आटपाडी सन्मान्य पोपटशेठ चव्हाण ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर सन्मान्य राजेश चव्हाण शिवशक्ती ज्वेलर्स आटपाडी संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा सन्मान्य मनोज पंच मरगळे संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार आज संपर्क करा गोल्डन डेव्हलपर आटपाडी छत देणारी माणसं गोल्डन डेव्हलपर आटपाटी

नवरत्न अर्थसंकल्प म्हटलं तर वावगं ठरणार नाही कारण यामध्ये शेतकरी आहेत कष्टकरी आहेत कामगार आहेत महिला भगिनी आहेत लाखो युवक आहेत आणि मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा आहेत आणि मग बाकी इतर ज्या काही योजना आहेत त्या आहेत सर्वसामान्यांसाठी हे सर्वसामान्य माणसाला आवश्यक ज्या बाबी आहेत त्याच्यावर या अर्थसंकल्पामध्ये भर दिलेला आहे करदात्यांना मोठ्या प्रमाणावर सवलत दिलेली आहे सर्वसामान्य करदाते मध्यमवर्गीय करदाते यांना मोठ्या प्रमाणावर दिलासा आहे जे पन्नास हजाराचं डिडक्शनचं पंच्याहत्तर हजारचा त्याला स्लॅब का पंच्याहत्तर हजार मर्यादा वाढवली आहे त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर जवळपास साडेसतरा हजार रुपये प्रत्येकाला वर्षाला त्याचा फायदा होईल आणि ज्या ज्या बाबी आहेत म्हणजे सर्वसामान्याला जीवनावश्यक बाबी आहेत म्हणजे ऐंशी कोटी लोकांना पाच वर्ष मोफत रेशन दिलं त्यामध्ये तीन कोटी लोकांना नवीन पंतप्रधान आवास योजना तर ती एक कोटी जी आहेत ती शहरी भागामध्ये योजना करतील त्याच्या पी एम आवास योजना त्याचबरोबर तीन लाख कोटी रुपये महिला भगिनींसाठी मुलींसाठी योजना केलेल्या आहेत दीड लाख कोटी तरतूद शेतकऱ्यांच्या विकासासाठी केलेली आहे शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केलेली आहे आणि मोठ्या प्रमा प्रमाणावर पायाभूत सुविधा ज्या आहेत त्याच्यावर देखील तीन लाख कोटी रुपये त्याची तरतूद केलेली आहे आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर ज्या जा आणि ज्या इतर योजना आहेत त्या योजनांमध्ये देखील जे सर्वसामान्य माणूस रोजचं हाताळतो रोजच्या जीवनामध्ये त्याला ज्या काही गोष्टी लागतात त्याच्यावर देखील फोकस केला आणि त्यावर जे कर देखील कमी केलेले आहेत काही औषधं आहेत कॅन्सरवरची जी त्याच्यामध्ये देखील सवलत दिलेली आहे आणि एकंदरीत सर्वसामान्य माणसाला जे अन्न वस्त्र आणि निवारा आणि पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या लागतात त्या देण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये केलेलं आहे हा सर्व घटकांना सर्वसामान्य माणूस सर्व मध्य मध्यमवर्गीय माणूस आणि मोठ्या प्रमाणावर जे काही अर्थव्यवस्थेला चालना देणार आहे आपलं जे काही पुढे आपण पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं जे काही गोल आहे देशाचा त्या गोल अचीव करण्यासाठी खऱ्या अर्थाने एक सुरुवात आहे दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत कसा असेल यासाठी देखील आपली अर्थ अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून एक प्रकारची के पायाभरणी केलेली आहे असं म्हटलं तरी भावगं ठरणार नाही कारण शेवटी देशाला आपल्याला पुढं द्यायचं आहे देशाची अर्थव्यवस्था मजबूत करायची अकरा नंबरवरून पाच नंबरवर आणण्याचं काम केलं मोदीजी म्हणाले होते पाचवरून तीन क्रमांकावर आपला देश अर्थव्यवस्थेमध्ये जगभरामध्ये येईल आणि खऱ्या अर्थाने हे अर्थसंकल्प जे आहे हे बजेट जे आहे या त्या दिशेने वाटचाल करणारं आहे कारण ह्या सर्व जे काय आपण इन्फ्रास्ट्रक्चर सुविधा पाया पायाभूत सुविधा पाहिल्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांना मदत करण्यासाठी तरतूद राहू द्या युवकांसाठी देखील जे इंटर्नशिप करणार आहे ट्रेनिंग त्यांना पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे लाखो त्याच्यामध्ये युवकांना त्याचा फायदा होणार आहे कंपन्यांना देखील दहा टक्के सी एस आरमधून त्यांना जो इंटर्नशिपचा पिरियड असतो ते देण्याचा निर्णय घेतलेला आहे एकंदरीत जर पाहिलं आपण जर या देशामध्ये महिला शेतकरी कष्टकरी सुशिक्षित बेरोजगार युवक आणि आपण देखील राज्याने अशा प्रकारच्या योजना अपूल केल्या आणि खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर देशभरातल्या सगळ्यांना न्याय देणारा देशाला पुढं घेऊन जाणारा देशाला आर्थिक महासत्तेकडे वाटचाल कर, कर आ, वाटचालीकडे घेऊन जाणारा हा सर्व समावेशक असा अर्थसंकल्प आहे असं माझं महाराष्ट्र हा काय अर्थसंकल्प महाराष्ट्राचा आहे का विरोधकांना माझं एवढं सांगणं आहे हा देशाचा अर्थसंकल्प आहे आणि महाराष्ट्र काय देशाच्या बाहेर आहे का या सर्व योजना या महाराष्ट्राला लागू आहे आणि आपण सगळ्यात मोठे करदाते आहोत टॅक्स पेयर महाराष्ट्र जास्त टॅक्स भरतो आणि त्या करदात्यांना जास्तीचं टॅक्स भरणारे म्हणजे आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर करदाते त्यांना त्याचा लाभ होणार आहे जी शहरी भागामध्ये घर एक कोटी बांधणार आहेत आपल्याकडे जास्ती शहर आहेत त्याचा फायदा आपल्याला होणार आहे युवक ज्या आपल्याकडे जे आहेत त्यांना याचा फायदा होणार आहे शेतकरी जे आहेत आपणही शेतकऱ्यांना प्राधान्य दिले शेतकऱ्यांसाठी देखील दीड लाख कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि महिलांचं आपण आता महिला सक्षमीकरणाचा आपण निर्णय घेतला आहे आणि त्याला हा पूरक असा की महिलांना देखील या बजेटमधून जे पैसे मिळणार आहेत आणि ज्या ज्या काही योजना आहेत या योजना सगळ्या महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल आणि तुम्हाला एकच सांगतो गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही जे काम केलं महायुती सरकारने ते आपल्या समोर आहे आणि महायुती सरकारने जे प्रकल्प बंद पडलेले महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले पुढे नेले अटल सेतू समृद्धी मार्ग कोस्टल हायवे मेट्रो कारशेड किती सांगू तुम्हाला आणि हे सगळे प्रकल्प बंद पाडले होते स्पीड ब्रेकर ठोकून ठेवले होते सगळे स्पीड ब्रेकर उकडून टाकले सरकारला पण उकडून टाकलं आणि योजना आम्ही सुरू केल्या आणि त्याचबरोबर पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणावर या राज्यात देशामध्ये सगळ्यात एक नंबरच्या पायाभूत सुविधा आपल्या राज्यात आहेत मग याला केंद्र सरकारने पाठबळ दिलं नाही का केंद्र सरकारने डबल इंजिन सरकार केंद्राने देखील आपल्याला मदत केली त्यामध्ये त्याचबरोबर कल्याणकारी योजना आपण विकासही केला आणि कल्याणकारी योजना आणून सर्वसामान्य माणसाचं कल्याण करण्याचा देखील आपण निर्णय घेतला आणि म्हणून या या येत्या विधानसभेत देखील सरकार माहितीच येणार या कामाच्या बलबुत्यावर या कामाची पोतपावती जनता देणार आणि पुन्हा या ठिकाणी केंद्र सरकार डबल इंजिनचं हे या राज्याला देखील आम्ही जे जे मागितलं ते ते दिलेलं आहे ते जे आवश्यक आहे ते आम्ही मागणार आणि ते मिळणार त्यामुळे हे बजेट जे आहे हे देशाचं आहे हे फेक नरेटिव्ह पुन्हा एकदा हे विरोधक पसरवू लागले परंतु त्यांना हे कळत नाही या देशाला पुढे नेणारं हे बजेट आहे हे टीका करण्याचं चा अरे चांगलं काम केलं तरी टीका सर्वसामान्य माणसाला न्याय मिळतोय याच्यामध्ये आज सर्वसामान्य माणूस या कर प्रणालीमध्ये सगळ्यात मोठा दिलासा त्यांना मिळतोय आणि तरी पोटदुखी करताय तुमचं अपोट आहे तुमच्यामध्ये आणि म्हणजे जर महाराष्ट्राला काही विशेष महाराष्ट्राच्या अरे महाराष्ट्राला जे पाहिजे ते आम्ही मागणार आणि प्रधानमंत्री देणार याच्यामध्ये कुठलं आणि आतापर्यंत आम्ही जे जे मागितलं तेथे दिलं दे आमचे प्रत्येक प्रस्ताव त्यांनी मान्य केले अमित शहाचा सहकार विभाग यांनी तर दहा हजार कोटी रुपये इन्कम टॅक्स वेव केला सहकार क्षेत्रामधला दिलं नाही का लाखो कोटी रुपये आपल्याला दिले त्यामुळे यामध्ये पुन्हा आपल्याला मी सांगतो जर एखादी विशेष योजना महाराष्ट्रासाठी केली असती तर लगेच विरोधक म्हणले असते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिला म्हणजे असलं हे कदरुगिरी हे दुटप्पीपणा आणि हा फोटारडेपणा हे जरा थांबवा जनता सुज्ञ आहे आता लोकसभेसारखं लोक तुमच्या ह्याच्यामध्ये ये येणार नाहीत फसवेगिरीमध्ये हे लक्षात ठेवा आणि या बजेटचं स्वागत करा कारण सर्व टीका केली तर सर्वसामान्य माणूस तुम्हाला तुमची जागा दाखवेल तुम् कारण त्याला टॅक्समध्ये बेनिफिट मिळाला आहे त्याला योजनांमध्ये बेनिफिट मिळालाय शेतकऱ्याला मिळालाय महिला भगिनीने मिळाला आहे आम्ही लेख लाडकी केली तेव्हाही पोटदुखी मुख्यमंत्री माझी लाडकी भाईन योजना केली तेव्हाही पोटदुखी युवा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना केली तेव्हाही पोटदुखी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तीन सिलेंडर देण्याचा निर्णय तेव्हाही पोटदुखी अरे पोटदुखी लाडका भाऊ तोही केला आम्ही आता पोटदुखीसाठी जास्त वाढली बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही ठेवलेला आहे एक लाख कोटी एकवीस टक्के कृषीला एकवीस टक्के कृषीला एकवीस टक्के पथरतो शेती हा आपला शेतीप्रधान देश आहे शेतीप्रधान देश आहे आणि म्हणून दीड लाख कोटी रुपये आपण आणि आणखी योजना ज्या आहेत त्याच्यासाठी आहे आणि म्हणून इथे जत आउटलेट, जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि सी फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे